नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकातील कलाकारांची खरी नावे व माहिती आपण पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. पहिले नाव आहे मुक्ता कोहली. हिचं खरं नाव आहे Tejsri pradhan. हिचा जन्म 2 जून 1988 मुंबई येथे झाला. Tejsri pradhan ही एक सुंदर अभिनेत्री आहे. Tejsri pradhan प्रामुख्याने मराठी चित्रपट आणि दूरचित्रवाणी मालिकांमध्ये काम करते. ती मूळची डोंबिवलीची असून या गोजीरवाण्या घरात या मालिकाद्वारे अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. आणि आता दुसरं नाव आहे सागर कोहली. याचं खरं नाव आहे Raj hansale. याचा जन्म 23 फेब्रुवारी 1991 कोल्हापूर येथे झाला. राज हा एक भारतीय अभिनेता आहे. त्याने आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केले आहे. राज हंचनाळेला प्रेमाची गोष्ट या मालिकेपासून ओळखले जाते. आणि आता दुसरं नाव आहे सावनी भोयर. तिचं खरं नाव आहे Apurwa nemlekar. तिचा जन्म 27 डिसेंबर 1988 मुंबई येथे झाला. Apurwa nemlekar ही एक मराठी अभिनेत्री आहे. तिने झी मराठीवरील अभ्यास या मालिकाद्वारे टेलिव्हिजनमध्ये पदार्पण केले. रात्रीस खेळ चाले 2 मधील शेवंता या मालिकासाठी ओळखली जाते. मित्रांनो, तुम्हाला प्रेमाची गोष्ट ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.